शहीद सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेलं जे संविधानाची जी प्रत होती दगडी याच्यामध्ये, तर ती एक माथे फिरू हरामखोर जातीवाद्यांनी तोडफोड केली.
विजय असो. विजय असो.
त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला मेहरबानी दाखवत ॲडमिट केले आणि त्याच्यासोबत जे काही लोक होते त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. परंतु ज्या आंबेडकरी समाजाने शांततेच्या मार्गाने परभणी बंदचं आंदोलन पुकारलं होतं, तर त्या याच्यामध्ये ते चिरडून काढण्यासाठी आंबेडकरी समुदायाच्या तरुणांवर, महिला भगिनींवर अमानुष अत्याचार केला, त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, गल्लीत जाऊन आमच्या वस्तींमध्ये अत्यंत जातीवादी पद्धत पद्धतीने हे केलं गेलं. याच्यावर पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार जबाबदार आहे. त्याच्यानंतर शांततेच्या मार्गाने ज्यावेळेस आंदोलन होत होतं, तर आमचे एल एल बीचा एक विद्यार्थी आहे सोमनाथ सूर्यवंशी, हा अशाच पद्धतीने शांततेने रस्ता रोकोच्या याच्यात सहभाग झाला होता. पोलिसने कॉम्बिनेशन कॉम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना घरांच्या बाहेर काढलं, अक्षरशः अमानुष मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांना जबर दुखापत झाली होती. पोलीस कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्यावर खूप त्रास झाला. हा एल एल बीचा विद्यार्थी, याची एक्झाम होती. पोलीस प्रशासनाला आणि संबंधित यांना तेथील आंबेडकरी समुदायाच्या पुढाऱ्यांनी विनंती केली की यांचे पेपर्स आहेत ते यांना सोडून देण्यात यावे, पण त्यांनी कुठली त्याचं ऐकलं नाही. न्यायालयात सुद्धा त्यांना आपल्याला न्याय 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 मिळाला नाही. त्याच्यानंतर न्यायालयीन कोट कोठडीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या दुर्दैवी मृत्यूला पूर्णतः भाजप सरकार, त्याच्यानंतर तेथील प जे पोलीस प्रशासन जेलचं, त्याच्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये ज्यांनी त्यांना मारहाण केलं, कोम्बिंग केलं ते पोलीस प्रशासन आणि तेथील जातीवादी पुढारी जे असतील ते सर्वतः याच्यात जबाबदार आहेत. तर या घटनेचा आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायी, ज्येष्ठ श्रेष्ठ महिला भगिनी तीव्र निषेध करतो.